जय जगत मित्रांनो, आत्ता मी नवोदय व्यसनमुक्ती केंद्र मेंढी, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक इथे आहे आणि आत्ता माझ्यासोबत आहेत आदरणीय मधुकर गीते सर. नमस्कार सर.
नमस्कार.
बघा, महात्मा गांधी विचारांचं प्रेरणेतून वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळे बदल घडले. आपल्या आजूबाजूला अनेक प्रेरणादायी लोक असतात जे मोठं काम करतात, पण आपल्याला माहीतच नसतं. तर त्याच्यातलं एक प्रेरणादायी व्यक्तिमत्व माझ्यासोबत आहे, ते मधुकर गीते. आणि मला इथे व्याख्यानानिमित्त यायला मिळालं. त्यांनी व्याख्यान करण्यासाठी मला मागच्या मागच्या वर्षी बोलवलं होतं, यावर्षी बोलवलं आणि त्याच्या आधी पण एकदा आलेलो आहे मी. तर हे जे आहे व्यसनाचे खूप वाईट परिणाम असतात आणि त्याच्याबद्दल आपण त्यांची मुलाखत घेणार आहोत. बघा, गांधीजींचं जसं स्वातंत्र्य लढ्यात योगदान होतं, तेवढंच योगदान होतं रचनात्मक कामामध्ये. गांधीजींची प्रेरणा घेऊन ठिकठिकाणी वेगवेगळे लोक त्याचं काम करत होते. जसं की बाबा आमटेंनी कुष्ठरोग्यांसाठी काम सुरू केलं. तिकडे तुम्ही बघाल तर अभय बंगनी आरोग्यावर काम चालू केलं. अशोक बंगनी शेतीवर काम सुरू केलं आणि ठिकठिकाणी वेगवेगळ्या लोकांनी वेगवेगळ्या क्षेत्रात काम चालू केलं. गांधीजींचं एक वाक्य होतं, जर तुम्हाला म्हणजे त्यांना विचारला प्रश्न की बाबा गांधीजी पुढे संविधान तयार करताना पुढे कसं जाऊ, असा लोकांनी प्रश्न विचारला बाबू जगजीवन राम आणि काही लोकांनी. त्यावेळेस गांधीजी म्हणाले की आत्तापर्यंत तुम्हाला भेटलेला सगळ्यात दीनहीन गरीब माणूस आठवा आणि तुम्ही जो काही पाऊल उचलाल त्याने त्याच्या जीवनात काही फरक पडेल का, त्याचं जीवन अजून चांगलं होईल का, त्याची लाईफस्टाईल सुधारेल का आणि तो स्वतःचा विचार स्वतः करू शकेल असं होईल का आणि पुढे जाईल तो त्या आयुष्यामध्ये, हे होईल का, हे सांगितलं होतं. आणि त्याबद्दल आपण बघाल तर भारतभर आणि जगातही अनेक ठिकाणी लोक वेगवेगळ्या क्षेत्रात काम करत आहेत. तर त्याच्यातच एक नाव आहे आदरणीय मधुकर गीते सर. तर आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया की ते काय कसं वाटलं तुम्हाला, का सुरू करावं वाटलं आणि नेमकी काय महत्त्व आहे या कामाचं. हां.
व्यसनमुक्तीचा हा जो काही प्रकल्प आम्ही चालू केला किंवा निराधार मानसिक रुग्णांचा जो प्रकल्प चालू केला, त्या पाठीमागं जात असताना माझ्या आयुष्यामध्ये माझ्या मोठ्या भावाची दारू मी लहानपणापासून पाहिलेली आहे, खूप भयानक दारू पाहिलेली आहे. परंतु दारूचा आजार आहे हे आम्हाला त्यावेळेला माहिती नव्हतं. त्यावेळेला कुठल्याही महाराष्ट्रामध्ये ही घटना 1970 1972 मधली घटना आहे. त्यावेळेला कुठेही व्यसनमुक्ती केंद्र वगैरे असे कुठेही काही नव्हतं आणि त्यामध्ये भावाची भयानक दारू हे सगळं पाहत होतो.
आणि त्याच काळामध्ये मी भावाच्या दारूला कंटाळून भावानं माझ्यावरती नाही नाही ते आरोप करून मी मुंबईला नातेवाईकांच्या बरोबर आलो. आणि सतत दारूचा हा विचार डोक्यामध्ये यायचा की माझं घराचं कसं होईल, माझ्या आईवडिलांचं कसं होईल, हे सगळे प्रश्न माझ्यासमोर होते. भावाची 4 मुलं होती, 4 मुलांचं कसं होणार, हे सगळे प्रश्न होत असताना मी मुंबईमध्ये सर्व्हिसला आलो. मुंबईमध्ये कामाला सुरुवात केली, मी परमनंट झालो. आणि थोडेफार प्रश्न सुटत असताना मी लहान लहान भावालाही बी कामाला घेऊन गेलो. माझं त्या काळात लग्न झालं आणि लहान भाऊ बी परमनंट झाला एका कंपनीमध्ये आणि तो पण दारू प्यायला सुरुवात झाली. त्याची दारू हळूहळू वाढत होती. आणि त्याच काळामध्ये मी कामगार शिक्षक झालो आणि मला कामगार शिक्षक व्हायचं होतं आणि मी कामगार शिक्षक झालो. आणि त्याच काळामध्ये माझ्या आयुष्यात.